महानगरपालिकेच्या केडगाव येथील ओंकारनगर प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची घोडागाडीतून मिरवणूक काढण्यात आली.
और रट रट के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल. और बंद दरवाजे खोल रे, हो जा बिंदास बोल रे.
शाळा पूर्वतयारी मेळाव्यानिमित्त ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. तसेच समता दिनानिमित्त शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनपा शिक्षण विभागाचे विषयतज्ज्ञ अरुण पालवे होते. यावेळी एल I सीचे विकास अधिकारी तुषार देशमुख, सुयश कटारिया, चंद्रशेखर साठे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा प्रियंका लोळगे, दीपाली साळवे, मुख्याध्यापक भाऊसाहेब कबाडी, शिवराज वाघमारे, वृषाली गावडे, पल्लवी भुजबळ, दुर्गा घेवारे, कविता वाघमारे यांची उपस्थिती होती.
ऐकावी अशी माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराज हे एक थोर भारतीय समाजसुधारक व कोल्हापूर संस्थानाचे शिव संस्थानाचे छत्रपती होते. संस्थानाचे छत्रपती होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील झाला. कागल येथील झाला. त्यांचे संपूर्ण नाव यशवंत जयसिंगराव यशवंत जयसिंगराव.
तुमचं इथे स्वागत आहे आणि याच मंदिरात तुमच्यावर शैक्षणिक संस्कार केले जातील आणि त्या माध्यमातून तुम्ही भविष्यात चांगले नागरिक घडाल. आणि जसं त्या दीदीने, त्या दादानी शिष्यवृत्ती मिळवली, विविध स्पर्धेत भाग घेतला, तसं तुम्ही सगळे घेणार ना स्पर्धेत भाग वेगवेगळ्या? चला, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
त्या ठिकाणी प्रोत्साहित केलं आणि खऱ्या अर्थानं रयतेचा राजा म्हणून नाव कमवलं. म्हणून अख्ख्या आजही महाराष्ट्रामध्ये पुरोगामी आधुनिक महाराष्ट्राचा जर विचार करायचा असेल तर फुले, शाहू, आंबेडकर या तिघांचं नाव घेतल्याशिवाय कोणत्याही नेत्याचं, कोणत्याही विचारवंताचं त्या ठिकाणी मनोगत आपल्याला ऐकायला मिळत नाही. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची, आधुनिक महाराष्ट्राची पायाभरणी करण्याचं काम या लोकांनी केले. अशा लोकराजाचं आज जयंती मोठ्या उत्साहामध्ये समता दिवस म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो.
समतेसाठी ज्यांनी काम केलं, शिक्षणासाठी काम केलं आणि त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पुरस्कार देऊन या ठिकाणी शाळेमध्ये आज केला. त्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज शाळा पूर्व तयारी मेळावाही त्या ठिकाणी केलाय. तुमच्या पालकांच्या कडे जन्मल्यापासून सहा वर्ष वयापर्यंत कुटुंबामध्ये मुलाचा विकास होत असतो. ते त्या ठिकाणी बोलायला शिकतं, हसायला शिकतं, रडायला शिकतं, खेळायला शिकतं. त्याचबरोबर अशा अनेक असंख्य गोष्टी त्या ठिकाणी ते शिकतं. पुस्तका पहिलीच्या पुस्तकामध्ये जेवढे शब्द लिहिलेले नाहीत त्याच्यापेक्षा जास्त शब्द ते बोलायला तुमच्या सानिध्यात शिकतं.
आज महानगरपालिका प्राथमिक शाळा ओंकारनगर केडगाव अहमदनगर या शाळेमध्ये शाळा पूर्वतयारी मेळावा क्रमांक दोन, त्याचबरोबर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने समता दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाचं विशेष औचित्य म्हणजेच की महाराष्ट्र शासनाने दरवर्षी इयत्ता पहिलीमध्ये नव्याने दाखल होणारी जी बालकं आहेत त्यांच्यासाठी शाळापूर्व तयारी मेळावे आयोजित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार एप्रिल महिन्यामध्ये शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक आयोजित करण्यात आलेला होता आणि दुसरा मेळावा आज शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेली जी बालकं आहेत या बालकांना आज घोडागाडीमध्ये बसून केडगाव परिसरामधून त्यांना सफर घडवून आणण्यात आलेली आहे. त्याचबरोबरीने आज शाळेमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत, त्याचबरोबर जे शाळेचे माजी विद्यार्थी आहेत ज्यांनी शिष्यवृत्ती परीक्षा असेल, प्रज्ञाशोध परीक्षा असेल, या परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचा सन्मान समता दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी शाळेत आयोजित करण्यात आलेला आहे. आणि शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक दोनमध्ये इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारी जी मुलं आहेत या मुलांची भाषिक तयारी किती झालेली आहे, गणनपूर्व तयारी किती झालेली आहे, त्यांचा बौद्धिक विकास किती झालेला आहे, त्याचबरोबर या विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास किती झालेला आहे, या सर्व क्षमतांची तपासणी शाळेमध्ये आज करण्यात आलेली आहे. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा शाळापूर्व तयारी मेळावा, त्याचबरोबर समता दिन जो आहे तो कार्यक्रम शाळेमध्ये संपन्न झालेला आहे.
सहशिक्षक शिवराज वाघमारे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.